बघितलंच असेल की त्या ठिकाणी काय झालं.
हां.
जो पंचांचा जो चुकीचा निर्णय होता, माझे दोन्ही खांदे टेकले नव्हते, त्यानुसार त्यांनी निर्णय दिला गेला आणि तो चुकीचा निर्णय होता. मी त्या ठिकाणी अपील केली. अपील केल्यानंतर ना मी त्यांच्या ठिकाणी विनवणी केली की तुम्ही तो रिमोट चेक करा, ते व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्ही निर्णय द्या. जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. परंतु त्यांनी टाळाटाळ केली. टाळाटाळ केल्यानंतर मला त्या ठिकाणी टोकाचं पाऊल उचलावं लागलं.
बरं. पण नेमकं असं काय घडलं की तुम्ही एवढे अ, आक्रमक झालात, थेट तुम्ही मैदानावर पंच असतील किंवा इतर सहकारी असतील त्यांच्यावर तुम्ही आक्रमक झाला, असं नेमकं काय तुमच्या मनामध्ये आलं, अ, काय सांगाल त्याबद्दल?
जर तुम्ही फक्त एखाद्या खेळाडूवर जर अन्याय करत असेल, जर तुम्ही चुकीचा निर्णय देत असेल, जर मी वारंवार तुमच्याकडे विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ दाखवा, जर तो तुम्ही व्हिडिओ मला दाखवत नसेल तर त्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या खेळाडूचं नुकसान करत असाल, जर येणाऱ्या पिढीने जर काय आदर्श घ्यायचा, जर येणाऱ्या पिढीला जर तुम्ही जर सा वारंवार पंचांनी जर त्यांवर असंच जर चुकीचा निर्णय दिला तरी पैलवानकीला गालबोट लागण्याचं कारण आहे ना.
बरं. अ, पण नेमकं त्या चाळीस सेकंदामध्ये काय झालं? तुमची पाठ पा- पाठ टेकली होती असं म्हटलं जातंय, पण व्हिडिओमध्ये वेगळं दिसतंय. काय त्यावेळेस तुम्ही कोणता डाव टाकला होता किंवा ते एकंदरीत काय सांगाल त्यावेळेस?
आता त्या ठिकाणी मी डेंजर पोझिशन होतो, परंतु माझी दोन्ही खांदे टेकले नव्हते. दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही. तुम्ही ते व्हिडिओ मार्फत पण पाहिलं असेल, पूर्ण महाराष्ट्राने पाहिले, जनतेने पाहिलेली व्हिडिओ. सर्वांचं म्हणणे आहे की ती कुस्ती झालेली नाही, मग पंचांनी ती चुकीचा निर्णय का दिला? नंतर ना तुम्ही परत नंतर ना मीडियाद्वारे सांगताय, संघटना सांगते, संघटनेचा अध्यक्ष सांगतात, संदीप बोंडवे सांगतात की ती कुस्ती झाली नाही, पंचाचा चुकीचा निर्णय.
ए
मग तुम्ही त्या ठिकाणीच का बोलले नाही? त्या ठिकाणीच तुम्ही रिमो का बघितला नाही? जर असं असेल तर पण माझं जे वर्षाचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही ती नुकसान भरपाई देणार आहे तुम्हाला.
पुढे काय असणार आहे तुमचा प्रवास?
आता कुस्तीचं म्हणजे त्या ठिकाणी आता माझ्यावर अन्याय झाला, इतरांवर तसा अन्याय नाही झाला पाहिजे. प्रत्येक कुस्तीगरावर अन्याय होतोय, परंतु कुस्तीगर म्हणजे एक आपले बाबा गरीब कुटुंबातला असल्यामुळे त्याबद्दल कोण काय आक्षेप घेत नाही.
हां.
परंतु आता काल जो माझ्याकडून जो प्रकार झाला त्यानुसार आता इतर पंचांना पण पन्नास वेळा विचार करूनच निर्णय द्यावा लागेल ना त्या ठिकाणी.
नाही, पण जे काय तुमच्याकडनं कृती घडली, लात मारणं असेल किंवा तुम्ही जे काय आक्रमक झालात, त्याबद्दल तुम्हाला आज काय वाटते? तीन वर्षाची बंदी झाली, त्याबद्दल काय?
त्यांनी जर बंदी घातलेली आहे, बघूया आता काय त्यावर आता कोर्टात जाऊन निर्णय घेणार आहे. त्यांनी पण स्वतः कबुली केली, पंचांचा चुकीचा निर्णय होता, त्यानुसार आता ते कोर्टात मी दाद मागणार आहे आणि बघू आता त्यावरती काय निर्णय होईल. आणि जी माझी जी नुकसान भरपाई ते आता म्हणतात ते नुकसान भरपाई देणार आहे का मला?
अनेकांनी तुम्हाला मदत केली असेल, आज काय वाटतंय म्हणजे तमाम महाराष्ट्राला तुम्ही काय सांगणार?
जनतेचा माझ्या मागे पूर्णपणे पाठिंबा आहे, जनतेचा मला आशीर्वाद आहे, परमेश्वराचा मला आशीर्वाद आहे आणि जनता सदैव माझ्या पाठीशी.
चंद्रहार पाटील देखील खूप आक्रमक झाले. आज आम्ही सर्व महाराष्ट्राने पहिल्यांदाच पाहिलं त्यांचा आक्रमकपणा. त्यानंतर चंद्र चंद्रहार दादांना तुम्ही काय कॉन्टॅक्ट केला आहे, त्यांच्याकडनं काय मार्गदर्शन मिळालंय, काय सांगता?
एक पैलवानाची प- तळमळ एक पैलवानच समजू शकतो, ज्यांनी खरी पैलवानकी केली त्याला एखाद्या पैलवानाची तळमळ करू शकते. आणि जे चंद्रहार पाटलांनी जे वक्तव्य केले ते बरोबर, अगदी बरोबर केलेले, कारण त्यांच्यावर पण अन्याय झाला होता. आज माझ्यावर अन्याय झाला आहे. इथनं पुढे येणाऱ्या भविष्य काळात कोणत्याही पैलवानावर अन्याय नाही झाला पाहिजे. योग्य तोच निर्णय तुम्ही दिला पाहिजे, कारण आज पैलवानाचं नुकसान आहे या ठिकाणी. कित्येक वर्षांची ती मेहनत आहे आणि एक जर मेहनत जर हा पंच जर असा जर प- प्रकारे जर चुकीचे करत असेल तर तुम्ही त्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई केली पाहिजे. आणि कारवाई करण्यापेक्षा ते पैलवानचं जे नुकसान झाले ते तुम्ही भरपूर भ- भरपाई करणार आहे का आमची?